भारतीय रंगभूमीचा विचार केला की मराठी रंगभूमीचं नाव अगदी वरच्या स्थानी येतं. तिची एक वेगळीच शक्ती आहे, एक जबरदस्त सांस्कृतिक महत्त्व आहे. पण या परंपरेला इतकी मोठी उंची दिली कोणी? हा प्रश्न कदाचित खूप साधा वाटेल, पण याचं उत्तर शोधायला गेलं की आपण थेट मराठी रंगभूमीच्या इतिहासात पोचतो. विचार करा, एका रिकाम्या स्टेजला असं काय आहे जे जिवंत करतं? याचं उत्तर आहे शब्द. आणि ते शब्द ज्यांनी दिले ते नाटककार. आज आपण अशाच चार दिग्गजांबद्दल बोलणार आहोत, ज्यांना खरं तर आधुनिक मराठी रंगभूमीचे आधारस्तंभ म्हटलं जातं. चला तर मग या विश्लेषणात जरा खोलवर जाऊया. तर आपले पहिले आधारस्तंभ आचार्य अत्रे. अष्टपैलू हा शब्द जणू काही त्यांच्यासाठीच तयार झाला होता. ते फक्त एक लेखक नव्हते, ते एक वादळ होतं, ज्यांनी महाराष्ट्राचं सामाजिक आणि सांस्कृतिक आयुष्य अक्षरशः ढवळून काढलं. म्हणजे त्यांच्या कामाची व्याप्ती पाहिली की ठक्क व्हायला होतं. राजकारण, पत्रकारिता, चित्रपट, शिक्षण असं कुठलंच क्षेत्र नव्हतं जिथे अत्रेंनी आपला ठसा उमटवला नाही. त्यांची ऊर्जा आणि त्यांचा आवाका खरंच अविश्वसनीय होता. आणि त्यांचा प्रभाव किती खोलवर होता हे बघा. संयुक्त महाराष्ट्र चळवळीत त्यांच्या भाषणांनी अक्षरशः आग लावली. मराठा वृत्तपत्राने एक वैचारिक मशाल पेटवली. आणि श्यामची आई या अजरामर चित्रपटाला तर देशाचा पहिला सुवर्णकमळ पुरस्कार मिळाला. म्हणजे अत्रे खरंच सर्वत्र होते. आणि या सगळ्या धावपळीत त्यांनी रंगभूमीला मोरूची मावशीसारखं खळखळून हसवलं आणि तो मी नव्हेच सारखा एक नाट्यमय थरारही दिला. असे होते अत्रे, एक बहुआयामी प्रतिभा. आता येऊया आपल्या दुसऱ्या स्तंभाकडे. अत्रेंच्या व्यक्तिमत्वापेक्षा अगदी वेगळं पण तितकंच प्रभावी विजय तेंडुलकर. ते असे लेखक होते जे समाजाला बोचणारे प्रश्न अगदी निर्भीडपणे विचारायचे. तेंडुलकरांच्या लेखणीचं सार खरं तर या एका वाक्यात आहे. त्यांनी समाजाच्या जखमांवर कधी फुंकर घातली नाही, उलट त्या जखमा थेट उघड्या करून दाखवल्या. त्यांची नाटकं ही केवळ मनोरंजन नव्हती, ते एक सामाजिक शस्त्र होतं. शांतता कोर्ट चालू आहे मधून समाजाच्या नैतिकतेवर केलेला हल्ला असो, सखाराम बाइंडरमधून नात्यांमधलं कच्चं वास्तव असो किंवा घाशीराम कोतवालमधून सत्तेच्या राजकारणावर केलेलं भाष्य, त्यांच्या प्रत्येक नाटकाने देशभर एक वादळ निर्माण केलं आणि रंगभूमीच्या कक्षाच रुंदावल्या. पण तेंडुलकरांचा प्रभाव फक्त नाटकांपुरता मर्यादित राहिला नाही. सामना, सिंहासन आणि अर्धसत्यसारख्या चित्रपटांसाठी त्यांनी लिहिलेल्या पटकथा तर भारतीय सिनेमासाठी मैलाचा दगड ठरल्या. बरं, तेंडुलकरांच्या या वादळी लेखनानंतर एक असं नाव येतं ज्यांनी लोकप्रियता आणि कलात्मकता यांचा एक जबरदस्त मेळ साधला, ते म्हणजे वसंत कानेटकर. जिथे तेंडुलकरांची नाटकं वाद निर्माण करत होती, तिथे कानेटकरांची नाटकं प्रेक्षकांची मनं जिंकत होती.
हा आकडा बघा, त्रेचाळीस. हो, कानेटकरांनी तब्बल त्रेचाळीस नाटकं लिहिली. या एका आकड्यावरून त्यांच्या लेखनक्षमतेचा आणि रंगभूमीवरच्या त्यांच्या पकडीचा अंदाज येतो. ते खऱ्या अर्थाने एक हिट मशीन होते. आणि गंमत म्हणजे त्यांनी स्वतःला कुठल्या एकाच प्रकारात अडकवून ठेवलं नाही. रायगडाला जेव्हा जाग येते मधून त्यांनी इतिहास जिवंत केला. हिमालयाची सावलीमधून महर्षी कर्वेंसारख्या व्यक्तिमत्वाचा शोध घेतला, तर अश्रूंची झाली फुलेसारख्या नाटकातून सामाजिक विषयांनाही हात घातला. त्यांची रेंज खरंच थक्क करणारी होती. आणि आता आपण येतोय आपल्या चौथ्या आणि शेवटच्या आधारस्तंभाकडे, कुसुमाग्रज. एक असं नाव ज्यांनी मराठी साहित्याला आणि रंगभूमीला आपल्या प्रतिभेने एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवलं. इथे एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. कुसुमाग्रज हे मुळात कवी होते आणि त्यांचं कविमन त्यांच्या नाटकातून व्यक्त व्हायचं. त्यामुळेच त्यांच्या नाटकांमधल्या संवादांना एक वेगळी काव्यात्मक खोली आणि भाषिक श्रीमंती मिळाली. त्यांच्या शब्दांमध्ये एक वेगळीच ताकद होती. आणि याचं सगळ्यात मोठं, सगळ्यात जबरदस्त उदाहरण म्हणजे नटसम्राट. हे फक्त एक नाटक नाहीये, तर एका कलाकाराच्या आयुष्याची, त्याच्या वेदनेची आणि एकाकीपणाची ती एक गाथा आहे. या नाटकाने भारतीय रंगभूमीवर एक असा मानदंड उभा केलाय जो आजही अढळ आहे. कुसुमाग्रजांना मिळालेला ज्ञानपीठ पुरस्कार हा काही फक्त त्यांचा वैयक्तिक सन्मान नव्हता, तो संपूर्ण मराठी भाषेचा आणि साहित्याचा गौरव होता. या पुरस्काराने देशातील सर्वश्रेष्ठ साहित्यिकांमध्ये त्यांचं स्थान अगदी पक्कं केलं. तर अ, अत्रे, तेंडुलकर, कनेटकर आणि कुसुमाग्रज हे होते ते चार स्तंभ. या चौघांनी मिळून मराठी रंगभूमीचा चेहरा मोहराच बदलून टाकला. अर्थात ही परंपरा फक्त या चौघांपुरती मर्यादित नाहीये. यांच्यासोबत कोल्हटकर, दारव्हेकर यांच्यासारख्या अनेक महान नाटककारांनी या रंगभूमीसाठी आपलं योगदान दिलं. या स्तंभांनी फक्त स्वतःची उंची नाही वाढवली, तर एका संपूर्ण नाट्यविश्वाला आधार दिला. थोडक्यात सांगायचं तर या चौघांनी नेमकं काय केलं? त्यांनी समाजाला आरसा दाखवला. ऐतिहासिक, सामाजिक, विनोदी अशा सगळ्या प्रकारांमध्ये नवनवीन प्रयोग केले. आपल्या लेखणीने मराठी भाषेला अधिक सशक्त केलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठी रंगभूमीला एक अशी संस्था बनवलं जिचा वारसा आजही टिकून आहे. आणि हाच वारसा आज आपल्याला एका खूप महत्त्वाच्या प्रश्नासमोर आणून उभा करतो. आजच्या या ओ टी टी आणि डिजिटल माध्यमांच्या युगात जिथे सगळं काही एका क्लिकवर मिळतं, तिथे नाटकाची, त्या थेट अनुभवाची जादू आपण जिवंत कशी ठेवणार, यावर नक्कीच विचार करायला हवा.